नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Pranit kitchenमध्ये. मी आज तुमच्यासाठी मस्त अशी पावट्याची रस्सा भाजी घेऊन आलेली आहे किंवा पावट्याची आमटी पण म्हणू शकता तुम्ही. चला मग जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपी पाहूयात. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण डायरेक्ट रेसिपी बघूयात. याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, एका कढईमध्ये आपण थोडंसं तेल ॲड करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये मी थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. शेंगदाण्याऐवजी आपण हरभऱ्याची डाळ यूज करणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं टाकायचं आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि एकदम मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे एक दोन मिनिट. त्याला मिक्सरच्या भांड्यात लावून बारीक करून घ्या. आता त्याच कढईमध्ये दोन कांदे ॲड करायचे आहेत उभे चिरलेले, त्यांना आपण गुलाबी कलर येईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्या आणि मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण फोडणी देणार आहोत, त्यासाठी दोन चम्मच तेल ॲड केलेलं आहे आणि सगळे मसाले आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. त्याच्यामध्ये मी लाल मिर्च पावडर, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळदी पावडर, गरम मसाला, सगळे मसाले मी याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये छान असे एक दोन मिनिट परतून घ्यायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये जे पेस्ट तयार केली होती वाटणाची, याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि तीही व्यवस्थित अशी लाल कलर होईपर्यंत म्हणजे तेल सुटतेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट लागतील जास्तीत जास्त परतून घेण्यासाठी. चांगला मसाला चांगला त्या वाटणाला लागला तरी टेस्ट छान येईल, त्याच्यामुळे थोडंसं एक दोन मिनिट चांगलं परतून घ्या. त्याला कच्चापणा दूर झाला तरच ती चांगली लागेल. आता आपण याच्यामध्ये पावटे जे सोलून घेतलेले होते, मी सकाळी सोलून ठेवले होते, दोन पाण्याने त्यांना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. अर्धा किलो पावटे होते हे, त्यात पावशेर शेंगा निघल्या असतील जास्तीत जास्त, तर त्यांना दोन पाण्याने स्वच्छ केलं आणि तेही याच्यामध्ये वाटणामध्ये आपण टाकून घेतलेले आहेत. एक दोन मिनिट चांगलं असं हलवून घ्यायचं आहे, त्याला मिक्स करून घ्या, चांगला मसाला सगळा पावट्याला लागला पाहिजे असं. आता याच्यामध्ये आपण रस्सा बनवणार आहोत, त्याच्यासाठी रात्रीच्या जेवणासाठीची भाजी बनवत आहे. तर मी दोन ग्लास गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि खूप सारी कोथिंबीर टाकून एक दहा मिनटं त्याला चांगलं असं शिजवून घेतलेलं आहे. दहा मिनिटामध्ये मस्त भाजी तयार होते, मस्त छान तरी पण आलेली आहे. आता आपण ही बाजरीच्या भाकरीसोबत खाणार आहे. रात्रीच्या जेवणासाठी मी बाजरीची भाकरीच बनवलेली होती आणि एकदम चुरून खायची, अशी मस्त लागते ना चुरून खाल्ल्यावरती भाकरीची भाकरी आणि थोडंसं रस्सा भाजी रात्रीच्या जेवणामध्ये असेल थंडीच्या दिवसामध्ये तर एकच नंबर काम होतं. तर आता मी चुरलेली आहे बाजरीची भाकरी, सगळी भाजी त्याच्यामध्ये टाकली, सोबतच कांदा आणि लिंबू पण दिला आहे. लिंबू पिळून खा, एक नंबर मस्तच. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल, घरी ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चला, thank you so much.